डाय कशा चेंज करायच्या आणि ती कुठल्या साईडला असते, डाय कोणत्या साईडला आहे. सीड जो सीड बॉक्स आहे तर त्याच्यामध्ये तुम्हाला डाय दिलेली असते, त्या साईडला त्या साईडला दिलेली असते. म्हणजे त्या साईडला तुम्ही नाव जरी बघितलं तर त्याच्यावरती तुम्ही बघू शकता की बी साईड आहे, बी साईड आहे किंवा तुम्ही ह्याच्यावरती डाय पण दिसते तिथं, तर त्या साईडला आहे. आता ही वरचं जे झाकण आहे ते आपल्याला काढायचं आहे तर ते फिरू शकतं, ते तुम्हाला ऍडजस्टेबल आहे, हे आहे. ज्यावेळेस मशीन सीड बॉक्स होईल तुम्ही ते डायच्या ठिकाणी तुम्हाला फिरवून तिथं आणायचं आहे, डायच्या ठिकाणी आणायचं आहे आणि तिथं तुम्हाला ते डाय चेंज करायचे आहे. आता आपण जे बघितलं होतं डाय कोणत्या साईडला आहे आणि कसे चेंज करायचे आहे ते, तुम्हाला काय करायचं इथं हे झाकण दिलेलं डायचं, हे तुम्हाला असं ओपन नाही होणार, इथं लॉक दिलेलं आहे तुम्हाला, इथं लॉक दिलेलं आहे. लॉक ही खालच्या साईडला दाबायचं आहे, खालच्या साईडला दाबल्यानंतर ते डाव्या साईडला फिरवलं, डाव्या साईडला फिरवल्यानंतर हा झाकण निघतो त्याच्यामध्ये. तसंच आतल्या साईडमध्ये पण एक आहे, आतल्या साईडमध्ये पण एक झाकण आहे, तो पण तो उजव्या साईडला फिरवायचा आहे. ती लॉक आहे तर तो उलटा आहे, वरचं डाव्या साईडला फिरवून काढायचा आहे, आतला आहे तो उजव्या साईडला काढून काढायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला हे झाकण दिसतं त्याच्यामध्ये हा डाय डाय काढत असताना तुम्ही काळजी घ्यायची की त्याच्यामध्ये एक चंद्रकोर असते, ही चंद्रकोर आतमध्ये मशीनमध्ये पडता कामा नये. ही चंद्रकोर जी आहे ना ती व्यवस्थित त्याच्यामध्ये असते, ही अशी ती इथं असते त्याच्यामध्ये ठेवलेली चंद्रकोरची जागा इथं आहे, तर ही चंद्रकोर ती व्यवस्थित काढून तुम्हाला हे करू शकता. आता जी डाय आहे त्याच्यामध्ये दोन डाय असतात, त्याच्यामध्ये छोट्या डाय आहेत. आता ही तेहतीस नंबरची आहे एक्झाम्पल. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला झिरोची एक डाय आहे, झिरो नंबरची एक आहे, म्हणजे प्लेन डाय एक आहे. तुम्हाला डाय टाकत असताना तर तुम्हाला दोन डाय वापरावं लागतात. ती डायची साईज आहेत ना, तुम्हाला एक झिरोची वापरायची, एक रेग्युलर जी आपल्याला टाकायची आहे वापरायची ती यूज करायची ती टाकू शकता त्याच्यामध्ये. हा, तर पहिली तुम्हाला प्लेन डाय आहे ते तुम्हाला इथं टाकायचे, त्याच्यामध्ये खास दिलेले आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला हे केलेले आहे, त्याच्यामध्ये सेम ॲज it is तुम्हाला तसे बसवायचे आहे त्याच्यामध्ये. आता आपण काय केली होती, ही तेहतीस नंबरची होती, त्याच्याऐवजी आपण आता काय करणार आहे, हा मीडियम साईजची डाय वापरणार आहे. डाय कसे बसवायचे कसे काढायचे, जी चंद्रकोर आपण ठेवलेली आहे चंद्रकोर आपण डायमध्ये बसवायची, चंद्रकोर तिथं बसलेली डायमध्ये, आणि डाय इथं हे करायचे, चंद्रकोरचे डाग आहे ना चंद्रकोरच्या ह्याच्यामध्ये फिरवू शकता. ह्याच्यामध्ये जर खास हे झाले ना तुम्हाला फिरवून बसवते ते, हे दोन साईडला हे झाले, ही चंद्रकोर बसली, डाय तुमची परफेक्ट बसली. तर लावताना लावते समय उलट करायचं, त्याच्यामध्ये काही नाही. आतलं झाकण जे आहे डायच्या वरती ते बसवायचं त्याच्यामध्ये.
हे दिलेलं आहे, हे लॉक होते. ते उजव्या साईडला फिरवलं, सॉरी डाव्या साईडला फिरवलं की ते लॉक होते. हे लॉक झालं, त्याच्यामध्ये पॅक झालं. तसंच बाहेरच्या साईडचं पण झाकण आहे, तर आपण बसवताना आपण हे केलं होतं, तर हे साईडला हे पण दिलेलं आहे, खास दिलेलं आहे तुम्हाला, हे तर हे दिलेलं आहे, ते टाकायचं त्याच्यामध्ये, झालं लॉक त्याच्यामध्ये.